महाराजा अग्रसेन यांची आज जयंती. महाराजा अग्रसेन यांच्या जयंतीनिमित्त आज उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महाराजा अग्रसेन हे एक अत्यंत पराक्रमी राजे म्हणून ओळखले जायचे. प्रभू श्री रामचंद्रांचे वंशज म्हणून देखील त्यांच्याकडे बघितलं जातं. महाभारत काळामध्ये महाभारताच्या युद्धामध्ये श्रीकृष्णाच्या बाजूने लढत असताना महाराजा अग्रसेन यांनी प्रचंड मोठा पराक्रम गाजवला होता. अग्रवाल समाजाच्या या आद्य दैवताला आज उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे राजस्थान प्रगती मंडळचे अध्यक्ष श्री Rakesh Modi यांनी अभिवादन केलं. त्याचप्रमाणे देशभरातील अग्रवाल समाजाला यावेळेस त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या. महाराजा अग्रसेन हे सहकार्याचे देखील जनक होते असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. त्यांच्या कालावधीमध्ये जो कोणी राज्यात येईल त्याला एक रुपयात एक वीट दिली जायची. त्या माध्यमातून ती व्यक्ती आपलं घर साकारू शकत असे, आपला व्यवसाय साकारू शकत असे आणि त्याच माध्यमातनं अग्रोहा परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार उदीम निर्माण झाला. आज अग्रसेन महाराजांच्या जयंती दिनानिमित्त अग्रवाल समाजातील अनेक मान्यवरांनी महाराजा अग्रसेन यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि अभिवादन केलं.
आज महाराजा अग्रसेनजी यांची जयंती आहे. त्या उपलक्षमध्ये आज महाराष्ट्राचे आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महाराजा अग्रसेनजींना माल्यार्पण करून विश्वमधले सगळ्या अग्रवाल समाजच्या लोकांना शुभेच्छा दिलेले. महाराजा अग्रसेन प्रभू श्री रामचंद्रजींचे वंशज होते व त्यांनी महाभारताच्या लढाईमध्ये पण श्रीकृष्णांच्या बरोबर लढाई लढली होती आणि सहकारिताचे ते जनक होते. त्यांच्या राज्यात कुठलाही व्यक्ती आला तर एक रुपया आणि एक वीट असा ते नियम केला होता की राज्यात कुणी आला तर त्याला एक वीट दिली तर त्याच्याने तो त्याचं घर बांधू शकतो आणि एक रुपयेमध्ये त्याची निर्धनता संपायची आणि तो व्यापार करायचा. तर अग्रोहामध्ये कुठलाही व्यक्ती आला काही पहिल्याच दिवशी एक रुपया आणि वीटमध्ये तो निर्धन ना राहता, त्याचं घरही तयार व्हायचं आणि व्यापारी तयार व्हायचा. अख्ख्या विश्वातले जेवढे अग्रवाल समाजाचे लोक आहेत त्याच नियमवर राहून बिझनेस करत असताना पण समाजमध्ये सोशल सर्व्हिस आणि ह्याच्या माध्यमातून दान धर्मामध्ये पुढे असतो. मी Rakesh Modi अग्रवाल समाजातल्या विश्वातले सगळ्या अग्रवाल समाजांना आज महाराजा अग्रसेन जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन देतो.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.